धुळे शहरातील साक्री रोडवरील सुमन हॉस्पिटल येथे सर्रासपणे सुरू होते गर्भपात केंद्र महापालिकेच्या पथकाने केली कारवाई धुळे शहरातील साक्री रोड परिसरात असलेल्या सुमन हॉस्पिटल या ठिकाणी सर्रासपणे गर्भलिंग निदान सुरू असल्याची तक्रार आमची मुलगी या वेबसाईटवर प्राप्त झाल्यानंतर धुळे जिल्हाधिकारी त्यांच्या आदेशानुसार महापालिकेच्या संबंधित पथकाने सुमन हॉस्पिटल या ठिकाणी धाड टाकली असता संबंधित पथकाला या ठिकाणी सर्रासपणे गर्भपात होत असल्याचे आढळून आले विशेष म्हणजे या ठिकाणी गर्भपात करणारी संबंधित महिला ही फक्त नववी पास असल्याची धक्कादायक माहिती चौकशीतून समोर आली आहे आज डोळे महानगरपालिका पीसीपी एन डी टी विभाग आणि माननीय कलेक्टर साहेब यांच्या आदेशानुसार आज धुळे महानगरपालिकेतील साकरी रोडवरील सुमन हॉस्पिटल येथे आम्ही धडक मोहीम कारवाई केली होती कारण आम्हाला आपली मुलगी वेब संकेतस्थळावर या हॉस्पिटलवर बद्दलची तक्रार प्राप्त होती।, होती त्या अनुषंगाने आम्हाला कलेक्टर साहेबांनी इथे धडक मोहीम करण्याचे आदेशित केले होते त्यानुसार आज आम्ही इथे धडक मोहीम केली असता आम्हाला एक महिला गर्भपात तिचा होत असलेली सापडली आणि तिचा थी जो गर्भपात होता केलेला होता ते स्त्री जातीचा अर्बक होत आणि एक दुसरी महिला गर्भपातासाठी इथे ऍडमिट झालेली होती तिची प्रोसिजर अजून सुरू झालेली नव्हती तर आम्ही तिला तिचं समुपदेशन करून तिचा गर्भपात टाळला आणि इथे आम्हाला गर्भपात करताना इथला स्टाफ हा शिरसाट आणि इतर एक स्टाफ आढळून आलेला आहे प्रथमदर्शी डॉक्टर सोनल वानखेडे या इथे हजर नव्हत्या तर त्याच्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला याची पंचनाम्यासाठी बोलवलं आणि इथे आम्हाला एमटीपी पी किट्स याचा मुबलक प्रमाणात साठा आढळून आला पंचनामासाठी त्याही आम्ही पाठवलेल्या आहे आणि ते अर्बक सुद्धा आम्ही पंचनामासाठी घेतलेले आहे पुढील कारवाईसाठी धुळे पोलीस स्टेशनला केस नोंदवली आहे कनेक्शन आहे कने का नाही हे मला माहित नाही परंतु आम्हाला वेबसाईट वर संकेतस्थळावर अशीच कंप्लेंट होती की सुरतहून गर्भलिंग निदान करून आलेल्या महिलांचा इथे गर्भपात केला जातो आम्ही त्या अनुषंगाने इथे धडक स्टिंग ऑपरेशन केलेलं होतं त्या अनुषंगाने आम्हाला इथे गर्भपात आढळून आलेला आहे आणि इथे ऍडमिट झालेल्या एकही पेशंटचं कुठलंही कन्सेंट फॉर्म भरलेला नव्हता संमती पत्र नव्हतं काहीच नव्हतं त्याच्यामुळे आम्हाला त्याच्यामुळे कारवाई करायला का पी सी पी एन डी टी जिल्हा सल्लागार म्हणून कार्यरत आहे तर आपण जिल्हा अधिकारी यांच्या आदेशांवर दिनांक अठरा मार्च रोजी एक धडक मोहीम राबवली होती त्या धडक मोहिमेच्या अनुषंगाने इथं आपल्याला पी सी पी एन डी टी कायद्याअंतर्गत एच डी होतो म्हणजे मुलींचा गर्भ असला तर गर्भ पात करून देतात अशी एक टोल फ्रीला तक्रार प्राप्त झालेली आहे त्या तक्रारीच्या अनुषंगाने आज आम्ही इथं तपासणी करण्यासाठी आलो पण आम्हाला इथं दोन महिला सापडल्या आहेत एक आमची स्टिंग ऑपरेशनची महिला होती आणि एक दुसरी होती तर ती त्या महिलेचं त्यांनी एम टी पी केलेलं आहे ती महिला जेव्हा आम्ही तपासणी आलो होतो तेव्हा तिला कडी लावलेली होती आणि आतमध्ये सगळा अंधार होता तर त्या महिलेला मुलीचा गर्भ आहे आणि एक दुसरी जी महिला आहे तिला आमच्या ओ एस मॅडम आहेत डॉक्टर संपदा कुलकर्णी मॅडम यांनी जी गोळी ठेवलेली होती ती गोळी काढून तिला त्या गर्भाला सुरक्षित करण्यासाठी ते उपचार दिलेला आहे त्या महिलेला पण आपण ताबा घेतलेला आहे आणि इथं सोनल वानखेडे डॉक्टर सोनल वानखेडे मॅडम जे आहेत सुमन हॉस्पिटलच्या ओनर त्यांना आपण रजिस्टर प्रॅक्टिशनर म्हणून एम टी पीसाठी मान्यता दिलेली पी सी पी एन ई डी आणि एम टी पीसाठी परंतु इथं ज्या शीतल शिट म्हणून ज्या शिपाई आहेत त्या फक्त नवी पाल झालेल्या आहेत आणि त्याच एम टी पी करत होते इथं म्हणजे अॅगोर्शन वगैरे सगळी प्रोसेस त्याशी तर सील स्टार्ट करतात त्यांच्याकडे कोणतीच क्वालिफिकेशन नाही आहे आणि आम्ही जेव्हा आलो तेव्हा इथं वानखेड्या मॅडम नव्हत्या आणि त्यांच्या कोणत्याच रजिस्टरला दोघं पेशंटची नोंद नाही म्हणून हा पी सी पी एम डी टी आणि एम टी बी कायद्याअंतर्गत खूप मोठा गुन्हा आहे म्हणून आपण त्यांचे सोनोग्राफी मशीन सील केलेले आहे सोनोग्राफी याचं म... पण कॉलम रजिस्टरचे बरेच पानं फाडलेले होते आणि दोन पेशंटची त्यांनी फाय कॉलमला नोंद घेतलेली नव्हती त्याच्या अनुषंगाने आपण त्यांचे सोनोग्राफी मशीन सील केलेलं आहे आणि आता एम टी पीच्या कार्यवाही आपण